डिसेंबर 2023मध्ये रत्नागिरी जिल्हा विज्ञान शिक्षक मंडळ रत्नागिरी यांच्या वतीने घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय विज्ञान रंजन परीक्षेमध्ये रोटरी इंग्लिश मिडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी यश गाठलंय. तरी विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाविषयीचं कुतूहल वाढावं आणि रोजच्या जीवनात विज्ञानाची ही जादू आपणाला अनुभवण्यास मिळावी, आपल्या रोजच्या वापरातील गोष्टींकडे अधिक चौकसपणे पाहण्याची दृष्टी विद्यार्थ्यांमध्ये यावी, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून दरवर्षी तालुका जिल्हा पातळीवरती विज्ञान रंजन परीक्षेचं आयोजन करण्यात येतं. या विज्ञान रंजन परीक्षेसाठी मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी होत असतात. याही वर्षी रोटरी इंग्लिश मिडियम स्कूलच्या प्राथमिक गटात कृष्णेंद्र बॅनर्जी इयत्ता 7वीमधील तसेच अर्जुन खामकर, विराज शिवतरे या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक आणि माध्यमिक गटात हाजी मुकादम, स्वरा महाडिक, रुद्र हेळगावकर या विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांकाला गवसणी घातली आहे. या यशस्वी सर्व विद्यार्थ्यांना शाळेतील विज्ञान विषयाच्या शिक्षकांनी मोलाचं मार्गदर्शन केलंय. तर सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणी, मुख्याध्यापिका भूमिता पटेल आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.